नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती घाटनांदूर व भूम तालुक्यात उत्साहात साजरी. आज दिनांक 31/5/2024 रोजी दरवर्षीप्रमाणे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची यावर्षीही घाटनांदूर भूम तालुक्यात अहिल्यादेवी होळकर राजमातेची पूजा करून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अहिल्यादेवी होळकर जयंतीला सर्व धर्मातील लोकांनी ग्रामपंचायत ठिकाणी जयंती साजरी केली. घाटनांदूर येथील आयोजक राजमाता आणि शिवमल्हार ग्रुप धीरज पवार, भैया पवार, राहुलदादा पवार, गणेश माने यांनी रक्तदान शिबिर घेऊन 31 तरुण लोकांनी रक्तदान केले. तेव्हा प्रमाणपत्र वाटप करण्यात आली. भूम तालुका प्रतिनिधी नवनाथ बोरुंगे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.